भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ मसिहा चौक येथे देशभक्तीपर गीतातून सलामी देण्यात आली.
अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात पर्यटकांना लक्ष्य करून यामध्ये 26 नागरिकांचा मृत्यू झाला. या हल्ल्याला पाकिस्तान आधारित दहशतवादी संघटना लष्कर ए तैयबा आणि त्याच्या शाखा the resistance front या जबाबदार असल्याचं मानलं जात आहे. दरम्यान भारत सरकारनं ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवादी तळावर हल्ले करून दहशतवाद्यांचा तळ उद्ध्वस्त करण्यात आला. त्यांच्या या धैर्याच्या आणि शौर्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देशभक्तीपर गीतातून सलामी देण्यात आल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते अमित मनसले यांनी दिली. दरम्यान मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कामगिरीनिमित्तानं ऑपरेशन सिंदूरचा विजयोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन मसिहा चौक मोदी इथं पार पडला. विजयोत्सवासाठी ही सलामी कणभरही नाही असं म्हणत भर पावसात देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमाला प्रतिसाद देण्यात आला. या कार्यक्रमात सनी भंडारे, मेघाताई साळुंखे, जिहान सर, गायत्री पेंदिंटी, जोसोफिया जब्बार, सुंदरराज येकले, महेश सर यांनी यात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात श्रद्धांजली वाहण्यात आली. आयोजक, सहकारी आणि उपस्थित देशभक्तांचं संस्थेचे संस्थापक अमित मंचले यांनी या प्रसंगी आभार व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सनी भंडारे, मोजेस कमलापुरे, अजय भंडारी, सिमोन पोगुल, विकास कमलापुरे, सिद्धराम साखरे, रवी भंडारे, सुरेश फरड, केनिथ लोकेकर, प्रमोद पुरकल्ली, विजयकुमार भंडारे, जोसेफ भंडारे, अजित मनसले, किट्टू लोकेकर, एलिजर सातलोलू आदींनी परिश्रम घेतले.